नमस्कार, कसे आहात सगळे? आजकाल मुलांनी मला मास्टर शेफ करून ठेवलं आहे. रोज नवीन नवीन फरमाईशी असतात. तर आज आम्ही येताना बोनलेस चिकन आणलं होतं. तर म्हटलं चला, आज मी सकाळी करणार आहे मालवणी पद्धतीचं सागोती आणि संध्याकाळी मुलांचं फेवरेट चिकन पिझ्झा आणि शॉर्मा. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. तर मी इथे पहिलं सागोतीची तयारी करून घेत आहे. मी इथे आलं, लसूण, कांदा, खोबरं व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तेलावर परतून घेतलं. आता ते मी बाजूला काढून घेते आणि त्याच कढईत मी आपला जो अख्खा गरम मसाला आहे तो थोड्याशा तेलामध्ये परतून घेणार आहे. त्याच्यामध्येच आपण जे भाजलेलं कांदा खोबरं आहे ते घालायचं. वरून मी थोडीशी कोथिंबीरही ॲड केली आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही थोडा पुदिनाही घालू शकता, त्याने सुद्धा स्वाद चांगला येतो. आता मी हे मिक्सरला लावून घेतलं. त्याच्याचबरोबर मी आमचा जो मालवणी मसाला आहे तो सुद्धा ॲड केला होता. आता मी हे चिकनला व्यवस्थित लावून 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करत ठेवलं. त्याच्यानंतर इथे मी तेलामध्ये कांदा व्यवस्थित परतून घेतला आणि जे मॅरिनेटेड चिकन होतं ते घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण त्याच्यात मीठ वगैरे सगळं घातलं आहे, त्याच्यामुळे परत आपल्याला घालायचं नाही आहे. आता जे उरलेलं जे कांदा खोबरं होतं ते मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तोपर्यंत मी चिकनवर झाकण ठेवून ते वाफेवर शिजवून घेणार आहे. इथे आपल्याला चिकनमध्ये पाणी ॲड नाही करायचं आहे, कारण की ऑलरेडी चिकनला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण हे आता वाफेवर शिजवत आहे. आणि हे सागोती म्हणजे जनरली सुकं चिकन असतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे. बघू शकतात आपलं चिकन रेडी आहे. आता जे काही आपण वाटलेलं वाटप होतं ते याच्यात घालणार आहोत. बघू शकतात उकळी आली आहे, छान आपलं मस्तपैकी चिकन तयार झालं आहे. वरून कोथिंबीर घातली. आपलं हे दुपारचं जेवण रेडी आहे. बघू शकतात इथे मी सोलकढीसुद्धा बनवली होती. सो आता संध्याकाळचं मुलांचं फेवरेट आहे ते म्हणजे चिकन पिझ्झा. जे काही मी मॅरिनेट केलं होतं चिकन ते व्यवस्थित तेलावरती फ्राय करून घेतलं. आता मी इथे पहिले शॉर्मा करणार आहे. त्यासाठी पराठा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस भाजून घेतला. हा जो काही सॉस आहे तो मी ऑलरेडी बनवला होता. याची लिंक तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मिळेल. इथे मी चिकन ठेवलं आहे, त्याच्यावरती कांदा, सिमला मिरची आणि चीज भरपूर घालायचं, व्यवस्थित तो पॅक करायचा. आपला शॉर्मा रेडी आहे. बाहेरून आणायला गेलं तर खूप महाग पडतो, घरच्या घरी तुम्ही मस्त एकदम बनवू शकतात. त्याच्यानंतर मुलांचा फेवरेट मी इथे चिकनचा पिझ्झा बनवला आहे. वरून मी कांदा, टमॅटो आणि जे काही चिकन बनवलं होतं ते मी व्यवस्थित टाकलं. वरून भरपूर चीज घालायचं, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकायचं आणि गॅसवरती मस्त चीज मेल्ट होईपर्यंत फ्राय करायचं. तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये,
तोपर्यंत बाय.